वर्धा वाहतूक पोलिसांचा दणका. वर्धेत ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्यांवर पोलिसांची करडी नजर. राजीवनगर येथील तरुणावर कारवाई. वर्ध्यात ड्रंक अँड ड्राईव्हला आळा घालण्यास वाहतूक पोलीस सज्ज. भरधाव गाडी चालवणाऱ्या मद्यधुंद चालकांचा पाठलाग करून पोलिसांनी पकडले. वर्धा शहरामधील गांधी पुतळा परिसरामध्ये वाहतूक पोलीस शाखेकडून ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. वाहन चालक सुरेश महादेव गजर, वय वर्ष तीस, राहणार राजीवनगर, सावंगी मेघे, वर्धा हा मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगानं गाडी चालवत होता. वर्धा वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी त्याचा पाठलाग करत त्याला गांधी पुतळा परिसरामध्ये रोखले. सदर वाहन चालकाविरुद्ध मोटार वाहन अधिनियम कलम एकशे पंच्याऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई विलास पाटील, पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा, वर्धा यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस हवालदार शबीर सय्यद, पोलीस शिपाई अंकित सिंग ठाकूर, दिलीप कांबडी, किशोर माहूरकर यांच्यामार्फत करण्यात आले आहे. Jansangramnews Wardha.